सणावाराला अगदी सुरुवात होणार आहे, मग अशा वेळेस आपलं घरसुद्धा स्वच्छ असायला हवं. बरं, आपल्या घरातील बाकीचं जे काही हॉल आहे, बेडरूम आहे ते कसं स्वच्छ करावं याच्या छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. आज आपला सगळ्यात मेन टास्क असणार आहे तो म्हणजे किचन कसं स्वच्छ करायचं किंवा मग मी माझं किचन कशा पद्धतीने स्वच्छ करते. चला कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिली टिप, किचन स्वच्छ करत असताना आपल्या किचनमध्ये भरपूर पसारा असतो किंवा भरपूर भांडे असतात. मग अशा वेळेस एकदाच घासावेत का? तर कोणाचं हो असू शकतं किंवा कोणाचं नाहीही असू शकतं. आता मी तुम्हाला दोन्हीही सुटेबल सांगू शकते कसं. तर कधी कधी असं होतं की आपल्याला भरपूर उत्साह असतो आणि अशा वेळेस आपल्याला असं वाटतं की संपूर्ण किचन हे साफच झालं पाहिजे. आता काहीचा उत्साह माझाही तसाच होता, त्यामुळे मी एकाच दिवशी सगळं किचनचे भांडे घासले. आता त्या किचनमधले भांडे काही वापरातले होते आणि काही ठेवणीतले होते. ठेवणीतले भांडे सुद्धा घासलेत. आता तुम्हाला जे दिसत आहे हे ठेवणीतले भांडे म्हणजे मी काय रोज वापरत नाही, अगदी लग्नात जसे आले होते अगदी तसे आणि तसेच होते. पण म्हटलं चला आज एकदम आपल्याला छान उत्साह आलाय, त्यामुळे आपण आता सगळेच घासून घेऊयात. त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप सगळे भांडे घासले. आता किचन कधीही साफ करत असताना आपल्याला एक गोष्टीची नक्की काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे त्या दिवशी ऊन असायला हवं, कारण आपण जे भांडे घासतोय ते व्यवस्थितरित्या सनड्राय व्हायला हवेत. आता तुम्हाला जसं की इथे दिसतंय माझं संपूर्ण किचन मी इकडे साफ केलं आहे किंवा मग काहीशी बिफोर अवस्था अशी आहे. आता बिफोर तुम्ही हा रॅकसुद्धा बघू शकता. हा रॅक मी तुम्हाला कधीतरी नक्की शेअर करेल, पण आज आपण हे जे काही भांडे आहे ते संपूर्ण काढून घेतलेत. आता यामधले काही ज्या वस्तू होत्या त्या छोट्या छोट्या प्लेटमध्ये ठेवून त्यासुद्धा उन्हामध्ये ठेवल्यात, म्हणजे काय तर त्यासुद्धा व्यवस्थित ड्राय होतील. आता माझे भांडे वगैरे सगळे घासून झाले, जे डबे होते ते आता तुम्ही बघू शकता इकडे सगळं मी अशा पद्धतीने मांडलंय. जर ऊन नसेलच तर मग फॅन खाली दिवसभर ठेवा, रात्रभर ठेवा, फक्त आपले भांडे हे व्यवस्थितरित्या कोरडे व्हायला हवेत. आता आमच्या इकडे बघाल तर इकडे भरपूर पाऊस चालू आहे, त्यामुळे मग मी काय केलेलं आहे की हे असंच ठेवलंय, ज्या गोष्टी थोड्याफार गरम करता येईल त्या गरम केल्यात. आणि तुम्ही बघू शकता की मी इकडे हे आधी पूर्ण रिकामं करून घेतलंय. आता सगळे भांडे घासल्यानंतर आता आपल्याला हे सुद्धा आवरायचंय. आता हे आवरण्यासाठी तुमच्याकडे अशा पद्धतीचे कबर्ड्स असतील, ट्रॉलीज असतील किंवा मग तुमच्याकडे ट्रॉलीज नसेल तर डायरेक्टली तुमच्याकडे स्टीलचे रॅक असतील. स्टीलचे रॅकसुद्धा भरपूर प्रकारचे आहेत. आता ट्रॉलीज असल्या तर ट्रॉलीज ह्या व्यवस्थितरित्या बाहेर काढून साफ करायला हव्यात, नाही तर त्यामध्ये सुद्धा झुरळ होतात. सो माझ्याकडे तर अशा ट्रॉलीज नाही आहे, ओपन रॅक आहे आणि मेन म्हणजे एक स्टीलचं रॅक आहे. सो मी कधीही करत असताना दर महिन्यातून हे क्लीन करत असते. आता ते कसं तर दर महिन्यातून आपण एवढे भांडे घासत नाही, पण जो भांडं जे आहे म्हणजे जो डब्बा आहे जो रिकामा झाला तो मी त्या क्षणी व्यवस्थितरित्या घासते आणि तो उन्हामध्ये ठेवते. म्हणजे असं केल्याने काय होतं, एकदाच आपल्याला एवढी डीप क्लीन करायची गरज नाही पडत. पण जेव्हा सणवार असतात तेव्हा मात्र नक्की डीप क्लीन केली गेली पाहिजे. आता जेव्हाही मी स्टील ॲल्युमिनियमचे भांडे घासते तर सोबतीला मी पितांबरीची पावडर ही घेतेच. पितांबरीची पावडर ही फक्त मी जे काही कॉपर ब्रासचे आहे त्या क्लीन करण्यासाठी नाही, तर मी स्टील आणि ॲल्युमिनियम स्वच्छ करण्यासाठी सुद्धा हे करते. पण बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण किचनचा एकदाच पसारा पूर्ण काढतो, रात्री मात्र आपला पूर्ण बँड वाजतो किंवा कधी कधी ताकदसुद्धा उरत नाही. त्यामुळे छोटं छोटं किंवा छोट्या छोट्या पोर्शनमध्ये भांडे घासून ते क्लीन केलेलं ते कधीही बेटर. आपल्याला रोज आपल्या याच्यामध्ये थोडा का होईना एक्स्ट्रा टाईम भेटतो. मग जर सणवार असतील तर तो एक्स्ट्रा टाईम आपण काय करायचा, क्लिनिंगसाठी वापरायचा. आणि सणवारासाठी अगदी तोंडाशी सणवार आले की लगेच क्लिनिंगला लागायचं नाही, थोडंसं आधी लागायचं. म्हणजे काय होतं की ते व्यवस्थितरित्या आपल्यावर बर्डन येत नाही. आता पितळाचे भांडे मी लगेचसे काय केलं आहेत, पटकनसे पुसून घेतलेत, म्हणजे त्यावरती पाण्याचे डाग व्हायला नको. आता आज एवढी क्लिनिंग करायची म्हटल्यावर जेवायचा बेत फक्त खिचडी होता, थोडेफार किचनमध्ये भांडे राहिले होते, आता ते कुठे ठेवावं म्हणून काहीच रिकामं नव्हतं म्हणून ते तसेच ठेवले. आता सगळे भांडे सुकत आहेत, त्यासाठी आपण इकडे काय केलंय, कोमट पाणी घेतलंय, त्यामध्ये डेटॉल टाकलेला आहे, थोडासा वॉशिंग पावडर टाकलेला आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थितरित्या सगळं काही पुसून घ्यायचं आहे. स्टीलचा रॅक असेल तर सरळ शॉर्ट तुम्हाला तो स्टीलचा रॅक व्यवस्थितरित्या साफ करायचा आहे. बरं, आता टीप नंबर दुसरी देते आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इकडे भरपूर पाऊस पडत आहे, मग अशा वेळेस डब्बे सुकण्यासाठी सुद्धा वेळ लागू शकतो. मग अशा वेळेस डब्यांना सुकण्यासाठी आपल्याला ॲटलिस्ट 2 दिवस तरी द्यायचे आहेत. पण त्यामध्ये धान्य भरत असताना किंवा ज्या गोष्टी तुम्ही त्या डब्यामध्ये ठेवल्यात त्या व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं, आधी निवडून घ्यायचं आणि मेन म्हणजे तुमचा डब्बा हा व्यवस्थितरित्या सुकलाय का नाही ते बघायचं, नाहीतर सगळं साफसफाई करणार आणि त्यामध्ये ओलसरपणा असला तर ते पूर्ण खराब होणार. सो अशा पद्धतीने मी माझी क्लिनिंग करत आहे. त्यानंतर डस्टिंग करून आणि फ्लोअर क्लीन करून अशा पद्धतीने असतं. आता बघा, जेव्हाही आपल्याला किचनची भांडी स्वच्छ करायची असतात किंवा स्टीलची असेल, ॲल्युमिनियम असेल, पितळ, तांबं, तर मी त्यासाठी प्रत्येक वेळी वेगवेगळ्या टिप्स शेअर करत असते. त्यामुळे मी आज काही असं हे केलं नाही, फक्त एक टिप मी नक्की ॲड केलेली आहे की ती म्हणजे मी पितांबरी पावडरचा नक्की वापर केलेला आहे. तुम्ही साबण वापरत असणार किंवा डिशवॉश लिक्विड वापरत असणार ते अगदी तुमच्या चॉईस आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता मी सगळं काही साफ करून घेते. आता हे जे सगळे ओपन रॅक आहे ते सगळे साफ केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थितरित्या यावरती जी काही धूळ झाली होती ती पूर्ण निघून गेलेली आहे. सेम पद्धतीने मी त्याच्या सगळ्या बाजू, वरची बाजू, खालची आणि आजूबाजूची सगळं साफ केलं आहे. त्यानंतर मी अर्धा तास हे असंच फॅन सुरू करून ठेवलं. त्यानंतर यावरती मी आवर्जून न्यूजपेपरचा वापर करते. तुम्ही ॲल्युमिनियम फॉईलचा सुद्धा वापर करू शकता. न्यूजपेपरने काय होतं, मग खालची बाजू ही व्यवस्थितरित्या त्यावरती धूळ वगैरे होत नाही आणि ती आपल्याला जर घाणच झालं असेल तर आपण न्यूजपेपर इझिली काढून ठेवू शकतो किंवा बऱ्याचदा काही टाकताना काही सांडलं असेल तर खाली न्यूजपेपर असेल तर ते व्यवस्थितरित्या भरतासुद्धा येतं. सो ही प्रत्येकाची वेगवेगळी टीप असू शकते, कोणी ठेवतं कोणी ठेवत नाही, पण मी तुम्हाला नक्की सांगेल न्यूजपेपर नक्की ठेवा. त्याने खूप छान पद्धतीने आपलं जे काही बाकीचं रॅक असेल किंवा स्टीलचं जरी रॅक असेल तर ते त्यावरती धूळ किंवा चिकट थर होत नाही आणि घाण झाला की तो बदलून ठेवायचा. सो अशा पद्धतीने माझं जे आहे किचनचं क्लिनिंग झालेलं आहे आणि व्यवस्थितरित्या त्या दिवशी मी फार खरंच खूप दमले होते. हा व्हिडिओ थोडासा जुनासुद्धा आहे आणि काही मी हा ह्या घरातलासुद्धा ॲड केलेला आहे. आणि मला असं वाटलं की सणवार आहे त्यामुळे सगळ्यांच्या घरी क्लिनिंग ही नक्कीच होत असते. सो ती क्लिनिंगसाठी मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर केला पाहिजे. म्हणून पटकन व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आता अशा पद्धतीने आपण न्यूजपेपर टाकल्यानंतर जर पाऊस पडत असेल, व्यवस्थितरित्या भांडे हे ड्राय झाले नसेल तर अशा पद्धतीने थोडंसं एकदम कमी फ्लेमवरती तुम्ही तुमचे जे काही डबे आहेत त्याचे झाकण आहेत ते असं थोडंसं गरम करून घेऊ शकता. असं केल्याने खरंच हे खूप लवकर ड्रायसुद्धा होतात. फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची की आपला डब्बा वगैरे हा जास्त काळा नाही झाला पाहिजे. त्यानंतर आता मी हे सगळं फिल करून घेत आहे. सगळे डबे हे व्यवस्थितरित्या मी मस्त असं ड्राय करून घेतले, सगळं फिलअप केलं आणि तुम्ही आताचं हे बघू शकता किती छान पद्धतीने सगळं स्वच्छ झालेलं आहे. आणि जे जे डबे होते सगळं काय होतं ते सुकले नसेल ते अशा पद्धतीने थोडे उलटे ठेवले आहेत. रोजचं जेवणाचे भांडेसुद्धा झालेले आहेत. माझं किचन पूर्ण डीप क्लीन झालं आहे. तुमचं झालं की नाही कमेंट करून नक्की सांगा. स्टीलचा रॅक असेल तर आवर्जून तुम्हाला अशा पद्धतीने झाकणाला पेपर रॅप करायचा आहे, म्हणजे त्यावरती धूळ वगैरे होत नाही. ही टीप बेसिक आहे पण खूप महत्त्वाची आहे. असं केल्याने आपल्याला नेहमी नेहमी जर आपल्याकडनं डब्बा हे व्यवस्थितरित्या घासला गेला नसेल किंवा टाईम भेटला नसेल तर डब्बा हा जास्त चिकट होत नाही. आता जर तुमची स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची भांडी ही खूपच खराब किंवा अशा पद्धतीने काळे डाग झाले असेल तर काय करायचं, त्यावरती आधी पितांबरी पावडर घेऊन लिंबू घेऊन त्याची ना एक पेस्ट त्यावरती लावून ठेवायची आणि एक 2-5 मिनटं तसंच ठेवायचं आणि नंतर घासायला घ्यायचं. कितीही काळपट थर असेल किंवा कितीही काळपट डाग झालेले असेल ते पूर्ण निघून जातात. ॲल्युमिनियम असेल किंवा स्टील असेल दोघांसाठी सुद्धा हे आहे. मला असं वाटलं ही खूप बेसिक टीप आहे पण तुमच्यासोबत शेअर करावी, कारण बऱ्याचदा स्टीलची भांडी ही खूप काळपट होतात किंवा काळे निळसर डाग त्यावरती राहतात. म्हणून मला असं वाटलं की चला तुमच्यासोबत ही टीप शेअर करूया. चला मग हा व्हिडिओ आवडला असेल पटकन लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.